मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेल्या आग या कादंबरीचा भाग चौथा. चला तर ऐकूया आग या कादंबरीचा भाग चौथा. शिलाला राजापूरला जाऊन तीन महिने झाले होते, त्यामुळे रावसाहेब उदास झाला होता. दोन मुलींच्या अस्तित्वानं त्याचं घर भरल्यासारखं असायचं, पण आता त्या दोघीही जवळ नसल्यामुळं त्याच्या मनाची अस्वस्थता सारखी वाढत होती. तो वरचेवर जयवंतरावाला पत्र लिहित होता की मी शिलाला आणायला येत आहे, तिची तयारी करून ठेवा. आणि लगेच जयवंतरावाचं उत्तर येत होतं, शिलाबाई खुशाल आहे, काळजी करू नका आणि थोडे दिवस राहू द्या. परंतु एके दिवशी रावसाहेबानं पुढं पत्र न लिहिताच राजापूरला जायची तयारी केली आणि जाता जाता अनंतची चौकशी करून पाहावं असा विचार करून तो अनंतच्या घरी गेल घरी गेला. तेव्हा मुक्ता एकटीच घरात होती. मुक्ता, अलीकडे अनंत दिसत नाही, कुठं आहे तो? रावसाहेबांना विचारलं. नि मुक्ता काळजीच्या सुरात म्हणाली, आज एक महिना झाला ते पुण्याला जाऊन येतो असं सांगून गेले, त्यांचा पत्ताच नाही. नंतर रावसाहेब पुढं काहीच बोलला नाही. तो राजापूरला गेला तेव्हा शिलाला फार आनंद झाला. आता आपण नक्कीच तारगावला जाणार नि अनंत भेटणार या नुसत्या विचारानंच ती क्षणात टवटवीत झाली. तिनं सर्वांची खुशाली विचारली नि हळूच बापाच्या कानात म्हणाली, बाबा आपण कधी निघायचं? उद्या सकाळी नाही तर परवा सकाळी, रावसाहेब म्हणाला आणि शिलाला आनंद झाला. परंतु आता शिलाही जाणार या विचारानं लता कोमेजली. सावळाराम थोरात राजापुरात तळ ठोकून बसला होता. रावसाहेबाला पाहून त्याला आनंद झाला. त्या रात्री शिलाला मुळीच झोप लागली नाही. सकाळी जयवंतरावानं एसटीच्या दोन तिकिटी आणून रावसाहेबाला दिली आणि म्हणाला, उद्या सकाळी निघायचं, मी शिलाबाईची तयारी करतो.
रावसाहेब काहीच बोलला नाही. मनात म्हणाला, ठीक आहे, उद्या तर उद्या. चहा पिऊन थोरात उठला आणि रावसाहेबाला म्हणाला, पाहुणं चला थोडं फिरून येऊ. त्यावर रावसाहेब काहीच बोलला नाही. घरात बसून तरी काय करायचं, राजापूर तरी पाहून यावं असा विचार करून तो तयार झाला आणि थोराताबरोबर बाहेर पडला. ते दोघे फिरत फिरत बरेच दूर चालत गेले. चालता चालता थोरात रावसाहेबाला एक स्थळ दाखवित होता आणि माहिती सांगत होता. नंतर थोरातानं एका बंगल्याचे फाटक उघडलं, आत शिरला आणि घंटीचं बटन दाबून उभा राहिला. लगेच दार उघडले गेले आणि एका तरुणानं त्या दोघांना नमस्कार केला आणि थोरात ऐटीत म्हणाला, काय मोहनराव, कुशाल आहात ना? आणि त्या आमच्या पाहुण्यांना ओळखता का? हे काय विचारणं झालं? मोहनराव म्हणाला, हे तर जयवंतरावाचे सासरे ना? त्या तरुणानं त्या दोघांना घरात नेऊन एका कोचावर बसवलं. तो चहा आला. तो घेऊन थोरातानं मोहनरावांचा निरोप घेतला आणि घराकडे निघाला. वाटेत म्हणाला, रावसाहेब, हा मुलगा फार मोठा अधिकारी आहे. याला फार मोठा पगारही आहे. याला थेट दिल्लीपर्यंत कामगिरीवर जावं लागतं बरं का? असं का? रावसाहेब उद्गारला आणि थोरात म्हणाला, आणि दुसरी गोष्ट अशी की अजून याचं लग्न झालेलं नाहीये. याला फक्त आईच आहे. नितीनं याच्यासाठी लग्न कर असा तगादा लावलेला आहे. बरं मग? रावसाहेब हुंकारला आणि थोरात म्हणाला, मग काय, हा लग्न करणार आहे. हा कधी कधी आमच्याकडे येत असतो नि यानं तुमची शिलाबाई पाहिली आहे नि तिला पसंतही केली असून त्या दोघांची चांगली ओळखही झाली आहे. एकदा तो स्वतःच मला म्हणाला की एवढं जुळवा, तेव्हा तुमचं मत काय आहे? मला विचार करावा लागेल, रावसाहेब उत्तरला. तर तर विचार करा की, पण हे स्थळ हातचं जाऊ देऊ नका, थोरात म्हणाला. पाहू पुढं कधीतरी, रावसाहेब म्हणाला. आता मला आधी घरी जायचं आहे. आणखी एक आनंदाची बातमी ऐका, थोरात चेकाळून म्हणाला. सुनबाईला दिवस गेले असून लवकरच आपण दोघे आजोबा होणार आहोत. खरं म्हणता की काय? रावसाहेब आश्चर्यानं उद्गारला. त्याला ती बातमी ऐकून आनंद झाला. त्या दिवशी उद्या रावसाहेब नि शिलाबाई जाणार म्हणून जयवंतरावानं जेवणाचा खास कार्यक्रम आखला होता. भरपूर मटण आणलं होतं. एक मोलकरीण लता नि शिला या तिघी स्वयंपाक करीत होत्या. दिवसभर घरात नुसती लगीन घाई उसळली होती. संध्याकाळी मोहनराव अचानक येऊन दाखल झाला. त्याचं सावळाराम थोरातानं स्वागत केलं आणि एका खुर्चीवर बसवून आज तुम्ही जेवण करूनच जायचं असा आग्रह केला. जेवणं वाढली. सावळाराम, जयवंतराव, मोहनराव नि रावसाहेब हे पंक्तीला बसले. घरात एक मोलकरीण होती, पण तिला कुणीही हाक मारीत नव्हते. आणि थोरात घडोघडी शिलाला हाका मारीत होता. तो वरचेवर म्हणत होता, शिलाबाई भात संपला, शिलाबाई पोळ्या येऊ द्या, शिला मटण आणा. आणि प्रत्येक वेळी शिलाला पळावं लागत होतं. ती भात घेऊन गेली की सावळाराम थोरात ऐटीत म्हणत होता, शिलाबाई मोहनरावांच्या ताटातील भात संपला, त्यांना वाढा. आणि ती मोहनला भात वाढून परत फिरली की थोरात दुसरा हुकूम सांगत होता, शिलाबाई मटण येऊ द्या. एकदा शिला मटणाचा टोप घेऊन आली. तिनं सर्वांना मटण वाढलं आणि परत फिरली. तोच थोरात म्हणाला, शिलाबाई मोहनला मटण वाढा आणि भरपूर वाढा. शिलाला या थोराताच्या बडबडीचा संताप आला होता. मटण भरपूर वाढा म्हणताच तिनं भरकन जाऊन सारा टोपच मोहनरावांच्या ताटात पालथा केला आणि स्वयंपाकघरात गेली. आणि ते ताटातील तळे पाहून मोहनराव कावरा बावरा झाला. जयवंतरावाचा चेहरा पडला. रावसाहेब शिलाच्या त्या वर्तनाचा विचार करू लागला आणि सावळाराम थोराताचं तोंड बंद होत नव्हतं. तो मोहनरावाच्या ताटाकडे पाहून मोठ्यानं हसला आणि म्हणाला, अरे हे काय, ही थट्टा आतापासूनच सुरू झाली की काय? परंतु त्याच्या विनोदावर कुणीही हसले नाही. स्वयंपाकघरात शिला चिडली होती. ती लताला म्हणाली, काय ग, घरात एक मोलकरीण असून मला हे जे नाचव नाचवायचं चाललंय याचा अर्थ काय? का मी मोलकरीण आहे? बरं बाई, नको नाचू, लता दुःखी स्वरात बोलली आणि मग मोलकरीण वाढू लागली. सर्वांची जेवणं झाली. मंडळी पान सुपारीला बसली तेव्हा पुन्हा थोरात म्हणाला, शिलाबाई थोडी सुपारी आणा. तेव्हा मोलकरीण पुढे जाऊन म्हणाली, तबकात मधल्या कप्प्यात सुपारी आहे. अरे खरंच विसरलो की.
असं म्हणून थोरात सुपारी कातरू लागला. पुन्हा शिला बाहेर आलीच नाही. थोड्या वेळानं रावसाहेब शिलाला बाजूला घेऊन म्हणाला, शिला, तू मटणाचा सारा टोपच त्या मोहनरावाच्या ताटात पालथा केलास, याचा अर्थ काय? तो अर्थ तुम्हालाही समजला नाही? शिला गंभीर होऊन म्हणाली, घरात एक मोलकरीण असून ते मलाच हाका मारीत आहेत आणि प्रत्येक वेळी मोहनरावाला हे वाढा ते वाढा असं का सांगत होते? आणि अलीकडे हा मोहनराव रोजच इकडे येत असतो आणि तो आला की हे बाप लेक मला त्याच्याकडून हलू देत नाहीत, याचा अर्थ काय असावा? समजलं? समजलं. रावसाहेब पुढे काहीच बोलला नाही, परंतु शिलानं विचारलं, बाबा अनंत कसा आहे? अरे हो, ते सांगायचंच राहून गेलं, रावसाहेब मध्येच म्हणाला. मध्यंतरी तो मला क्वचितच दिसत होता. काल इकडे येतेवेळी मी मुद्दाम त्याच्या घरी जाऊन चौकशी केली, तेव्हा मुक्तानं सांगितलं की तो एका महिन्यापूर्वी पुण्याला जात आहे असं सांगून गेला आहे. शिला पुन्हा खिन्न झाली. आता मी घरी जाणार नि मला अनंत भेटणार नाही याचं तिला वाईट वाटलं. अनंतच्या त्या वार्तेनं तिच्या हृदयात वनवा पेटवला आणि ती रडू लागली. ती जाऊन अंथरुणावर पडली नि तोंडावर पांघरून घेऊन घुसमटून रडू लागली. आणि अनंत, तुम्ही कुठं असाल, हा एकच प्रश्न ती स्वतःला विचारू लागली. सूर्य मावळतीकडे तिरपा झाला होता. झाडाच्या सर्व सावल्या आडव्या पडून मावळतीकडे लांबवत होत्या. वारा भरभरत होता आणि पाखरं शीळ घालून सुरकांडी मारीत होती. शिला तेलाची बाटली घेऊन गावात निघाली होती आणि तिच्या डोळ्यापुढं सूर्य हळूहळू मावळत होता. ती त्या मावळत्या सूर्याची पिवळी किरणं डोळ्यात घेऊन पुढं जात होती आणि अनंत कुठे असेल याचा विचार करीत होती. ती त्याची वाट पाहत होती. तिचे डोळे पाण्यानं भरले होते. आज तिला तारगावात येऊन दोन महिने झाले होते. तो कधीतरी येईल असं तिला वाटत होतं, परंतु तो येत नव्हता. ही व्यथा तिला वेडावत होती नि ती रडत रडत बाबांकडे जात होती. वाटेतच शिलाला मुक्ता भेटली. गपकन थांबली आणि खुदकन हसली. म्हणाली, मी आता तुझ्याकडेच जात आहे. का? शिला उद्गारली आणि मुक्तानं एक पत्र काढून शिलाच्या हाती दिले. म्हणाली, हे पत्र वाच.
प्रिय मुक्ता, मी खुशाल आहे, पण माझी मनस्थिती ठीक नाही. तू शिला आली का एवढे पाहून मला कळव. ती आलेली समजले की मी घरी येणार आहे. तुला पैशाची अडचण असेल तर शंकर खोताकडून जेवढे पैसे लागतील तेवढे घे. मी खुशाल आहे. तुझा अनंत. मुक्ता, हे पत्र माझ्याकडेच राहू दे. मीच त्यांना पत्र लिहिते. ते आता लवकरच येतील. जाते मी. असं म्हणून ते पत्र घेत शिला पुढे गेली नि मुक्ता मागे फिरली. ती रडत होती आणि शिलाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तिच्या हृदयात डोंब उसळला होता. ती मनात म्हणत होती, अनंत मला विसरलेला नाहीये नि तो मला कधीच विसरणार नाही. तो एकदा म्हणाला होता की मी मेलो तरी माझा आत्मा तुझ्या भोवती भटकत राहील नि त्यात काहीही खोटं नाही. पण तसं होऊ नये. सर्वत्र सामसूम झाली होती. रावसाहेब सोप्यात पडला होता. त्याला आजच थोराताचं एक पत्र आलं होतं. त्यात त्यानं लिहिलं होतं, श्रीमान रावसाहेब यांस स न वी व्ही पत्रास कारण की इकडे सर्व मंडळी खुशाल आहेत, काही काळजी नसावी. सुनबाई मजेत आहे. आता तिचं बाळंतपण जवळ येत आहे. तेव्हा माझं मत असं आहे, तिला यावेळी फारच जपली पाहिजे, कारण पहिलं बाळंतपण धोक्याचं असतं. म्हणून माझी अशी सूचना आहे की तुम्ही शिलाबाईला आणि तुम्ही दोघांनी सूनबाईजवळ असणे फारच जरुरीचे आहे. तरी बाळंतपणाच्या दरम्यान तुम्ही दोघांनी येऊन तिला आधार दिला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपण शिलाबाई नि मोहनराव यांच्या लग्नाचा विचार करणार होता, त्याचं काय झालं ते उलट टपाली कळवावे, म्हणजे हे लग्न नक्की करावे नि हे उत्तम स्थळ दवडू नये. हे थोरातांचं पत्र वाचल्यापासून रावसाहेब अस्वस्थ झाला होता. तो मनात म्हणत होता की जर शिलाचं लग्न झालं तर तीही जाणार नि मग या गावात आपलं कोणीही उरणार नाही. मग मी या गावात कसा राहणार? मग मला कोण आहे? मला ही सारी दौलत विकून जिकडं माझी दोन लेकरं जातील तिकडे जाणं भाग आहे. हे हे एकलकोंड जीवन मला मुळीच जगता येणार नाही.
मला वाटत होतं अनंतलाच आपली शिला देऊन त्याला जवळ करावा, पण तोही आता सरळ वागत नाही. त्यानं तर मुक्ताला जवळ ठेवली आहे. त्याचा आणि मुक्ताचा काय संबंध असेल देव जाणे. गावातील पुष्कळ लोकांना त्या दोघांचा संशय आला आहे. आणि जर अनंत आणि मुक्ता यांचा भलताच संबंध असला तर माझी शिला कधीच सुखी होणार नाही. आणि हा विचार करीत करीत रावसाहेबाला झोप लागली. सकाळी रावसाहेब घराबाहेर जाताच शिलानं अनंतला पत्र लिहिलं. प्रिय अनंत, मी तुम्हाला काय लिहू? मी कशी बशी खुशाल आहे आणि पूर्वी होते तशीच आहे. मी तुम्हाला क्षणभरही विसरू शकत नाही आणि कधीच विसरणार नाही. परंतु तुम्ही घर सोडून, गाव सोडून परागंदा झाला आहात. त्याचं कारण तरी काय? लताचं लग्न झालं आणि पाहुण्यांच्या आग्रहामुळे मला राजापूरला जाणे भाग पडले आणि मी लतासाठी अडकून पडले होते. त्यावेळी पिंजऱ्यात कोंडलेल्या पाखराप्रमाणे माझा आत्मा धडपडत होता. असो, कालच मुक्तानं तुमचं पत्र दिलं, ते वाचून मला फार आनंद झाला आणि तितकंच वाईटही वाटलं. माझ्या आनंदाचं कारण हे की तुम्हाला माझा विसर पडलेला नाहीये. वाईट वाटण्याचं कारण की तुम्ही माझ्यासाठीच घर सोडलं. तरी आता पत्र मिळताच घरी या. मी डोळ्यात प्राण आणून तुमची वाट पाहत आहे. आता उशीर करू नका नि माझा अंत पाहू नका. तुमची शीला. हे पत्र पोस्टात टाकल्यापासून शीला आनंदानं मोहरली होती. ती सारखी हसत होती. शीलानं आंघोळ करून आपले विपुल केस पाठीवर मोकळे सोडले होते. तिचा सुंदर चेहरा पूर्ण उमललेल्या फुलासारखा टवटवीत दिसत होता. नीतीनं आपला तो उफाळता देह पदरात दडवून घेतला होता. ती गालात हसत रावसाहेबापुढं बसून न्याहारी वाढत होती आणि रावसाहेब तिला उगीचच निहाळीत होता. पूर्वी कधीच तिला पाहिली नसावी तसा पाहत होता. आज ती त्याला नवी नवी भासत होती, परंतु तिच्याकडे एकटक पाहण्याचं धैर्यही त्याला होत नव्हतं. म्हणून तो तिच्याकडे चोरून पाहत होता. त्याच्या त्या पाहण्याचं शिलाला नवल वाटत होतं आणि ती तशीच हसत त्याच्या चेहऱ्यावरील भाव टिपीत होती.
पण तिला त्याच्या पाहण्याचा अर्थ कळत नव्हता आणि रावसाहेब काहीच बोलत नव्हता. तो मनात भलताच अस्वस्थ झाला होता. एकाएकी हा असा का अस्वस्थ झाला आहे याचा शिला विचार करीत होती आणि वरचेवर त्याच्या तोंडाकडे पाहत होती. एकदम त्याच्या चेहऱ्यावर निश्चयाचा भाव तळपला आणि तो जेवून सोप्यात जाऊन बसला आणि शिला त्याचाच विचार करीत बसली. जेवण वेळ कधीच टळून गेली होती. बाहेर काळोख मी म्हणत होता आणि वातावरण पांगुळलं होतं. कुठंतरी दूर घुबड घुतकार करीत होतं. रावसाहेब जेवून सोप्यात शांत पडला होता. त्याला झोप लागत नव्हती. त्यानं घरातील कानोसा घेतला. घरात शिलाची काकणं किनकिनत होती. ती अंथरूण टाकून झोपायचा विचार करीत होती. शिला, रावसाहेबांना मंद सुरात हाक मारली. आले. ती गडबडीनं बाहेर आली. बस खाली, रावसाहेब बोलला. सांगा. ती त्यांच्या पुढं बसली. अशी माझ्याजवळ बस, तो म्हणाला आणि शिला पुढं सरकून त्याच्याजवळ बसली. तिच्या पाठीवरून हात फिरवीत रावसाहेब म्हणाला, शिला, आजपर्यंत मी तुला लहान बाळ समजत होतो, पण आज सकाळी माझ्या लक्षात आले तू आता मोठी झाली आहेस. अगं बाई, शिला लाजली. तिनं अंगाचा मुरडा करून घेतला आणि दाताखाली ओठ धरून ती हसली. शिला, आता मी तुझ्या लग्नाचा विचार करीत आहे, म्हणजे लवकरच तूही मला सोडून जाणार आहेस. रावसाहेब खिन्नपणे म्हणाला, परंतु त्याला इलाज नाही. मग माझं एकट्याचं जे काही व्हायचं ते होऊ दे. शिला काहीच बोलली नाही. ती तशीच बसली होती. पुन्हा रावसाहेब म्हणाला, जाऊन झोप आता. मग शिला उठली आणि शांतपणे घरात जाऊन अंथरुणावर कलंडली.